जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरने घाटमाता केसरी मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावून जबरदस्त कमबॅक करून दाखवला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गुरसाळे मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गुरसाळे मैदानामध्ये येणार आहे. मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा मानगरचा वादळ किंवा गुरसाळेकरांचा शिवासोबत असू शकतो. तर मित्रांनो, जास्ती करून मानगरचा वादळ व बकासूर ही जोडी आज पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा बकासूर व मानगरचा वादळ ही जोडी एकत्र पळाली आहे तेव्हा तेव्हा गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला आहे. त्यामुळे आज देखील जर बकासूर आणि मानगरचा वादळ ही जोडी एकत्र पळाली तर गुरसाळे मैदानामध्ये जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, बकासूर आज देखील गुलाल घेईल का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.